नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. मृत्यू महत्त्वाचा संदेश, नाहीतर मृत्यू अटळ आहे फक्त पुढील तीन वर्ष. होय, मी इथे मृत्यू हा शब्द वापरत आहे कारण ते सत्य आहे. ग्लोबल वॉर्मिंग घेत आहे आपल्या पिढीचा वेध. मित्रांनो, सांगण्यास दुःख होत आहे की पुढील तीन वर्षामध्ये भारताच्या वातावरणामध्ये प्रचंड असा बदल होणार आहे आणि तोच बदल ठरणार आहे भावी पिढीच्या मृत्यूला कारण. वातावरणातील बदल आणि या आठवड्यामध्ये जगामध्ये भारताचे तापमान हे तिसऱ्या स्थानावर सर्वात अधिक आहे, ते म्हणजे चव्वेचाळीस पॉईंट पाच. म्यानमार, थायलंड यासारख्या छोट्या देशानंतर भारतासारख्या मोठ्या देशामध्ये ही अवस्था असणे म्हणजे अतिशय धोक्याची घंटा आहे. त्यामुळे वरती जसं मी बोलले की मृत्यू अटळ आहे आणि ते सत्य आहे. आपला भारत देश पूर्णतः उष्णतेमुळे गडद लाल झाला आहे. त्यामुळे जगाच्या पाठीवर सर्वात जास्त तापलेला देश म्हणजे भारत. आणि वेळेत जागे झालो नाही तर तो रंग जो दिसत आहे तो पुढील तीन ते चार वर्षानंतर भारतातील स्मशानामध्ये पाहायला मिळेल. आता आपण बोनस जीवन जगत आहोत कारण तापमान वाढ ही धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. अजून देखील पुढील तीन वर्ष आपल्याजवळ वेळ आहे. त्या वेळेत जर आपण अधिक वृक्ष, जंगल, पर्यावरण संवर्धन याकडे जर लक्ष दिले तरच पुढील तीन वर्षानंतर आपले जीवन जगणे शक्य आहे. तीन वर्षामध्ये आपण जर पर्यावरणाची होणारी हानी रोखली नाही तर भविष्यामध्ये प्रचंड वाढलेल्या तापमानामुळे वृक्षांचं किंवा शेतीमधील पिकांचं बीजांकुरण होणार नाही आणि शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी पॉली हाऊस शिवाय पर्याय राहणार नाही. तसेच प्रचंड तापमान वाढीमुळे पाण्याची देखील मोठी समस्या निर्माण होणार आहे. आपण कितीही श्रीमंत असलो तरी निसर्गापुढे आपण निमित्त मात्र आहोत हे आपल्याला समजायला हवे आणि त्यानुसार विचार करायला हवा. वारेमाप संपत्ती आपण जमवण्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करत आहोत, पण जर निसर्ग आणि पर्यावरण संतुलन नसेल तर आपल्याला ऑक्सिजन देखील मिळणार नाही. आणि वातावरणातील तापमानामुळे ज्यांच्यासाठी संपत्ती कमवत आहोत त्यांनाच जगणे मुश्किल होणार आहे. आर्थिक संपत्तीपेक्षाही हरित संपत्तीकडे जास्त लक्ष देणे गरजेचं आहे. मागील दहा ते पंधरा वर्षामध्ये आपल्या देशाच्या वातावरणामध्ये प्रचंड बदल झाला आहे.
तापमान हे दहा अंश सेल्सिअसने वाढलं आहे. मागील दहा पंधरा वर्षापूर्वी हेच तापमान सदतीस ते अडतीस सेल्सिअस एवढं असायचं. आता काही शहरामध्ये पन्नास अंश सेल्सिअस एवढी तापमान वाढ नोंदवली जाणार आहे. याला कारणीभूत आहे तो फक्त स्वार्थी वृत्तीचा मनुष्य प्राणी. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असलेली वृक्षतोड, तसेच अवैध जंगलतोड, झाडे तोडून प्रचंड प्रमाणात तयार केलेली सिमेंटची जंगले, जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये चढाओढ करण्याच्या शर्यतीमध्ये देशातील पर्यावरणाचा पूर्णतः बिमोड होत आहे. नद्यांच्या गटारी झाल्या आहेत. शहरामध्ये श्वास घेणं मुश्किल झालं आहे. सर्वत्र प्रदूषणाने विळखा घातला आहे. या सर्वाची प्रचिती म्हणजे विविध प्रकारची रोगराई, शेतीसाठी पूरक वातावरण नाही, पाऊस वेळेवर होत नाही. आत्ता जर आपण जागे झालो नाही तर पाच वर्षानंतर मृत्यू अटळ आहे. देशातील परिस्थिती बघितली तर पर्यावरण सारख्या प्रमुख मागणीवर सरकारने लक्ष घातले पाहिजे. सरकार मागील तीस वर्षापासून प्लास्टिक बंदी करत आहे, परंतु प्लास्टिक निर्मितीमध्ये अधिक वाढ झाली आहे. कितीतरी अवैध उद्योगधंदे आहेत, त्यामधून हवेचे तसेच नद्यांचे देखील प्रचंड प्रमाणामध्ये प्रदूषण होत आहे. तर त्याचीच ही पोहोच पन्नास अंश सेल्सिअस तापमान आज झाले आहे. नागरिकांनी जागृत होणे गरजेचं आहे. मी या ठिकाणी सर्व जाती धर्मातील नागरिकांना आवाहन करते की देवधर्म करण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा निसर्ग हीच खरी आपली संस्कृती आहे आणि तोच खरा धर्म आहे आणि त्याचं संवर्धन आपण करावे. पर्यावरणाचे संवर्धन केले तरच निरोगी व संपन्न जीवन होईल. आपल्या संतांनी पाचशे वर्षापूर्वी देखील हेच सांगितले आहे, जागे व्हा नाहीतर मृत्यू अटळ आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. या सामाजिक कार्यात आपलाही हातभार लागेल. धन्यवाद.